आणि अजित पवारांनी काकाशी घेतला थेट पंगा, सगळं गणित मांडून पाऊल टाकलं. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. अजित पवार यांचे बंड हे sharad pawar यांच्या संमतीने झाले आणि दोघांनी परस्पर समंजस्यातून केलेली चाल आहे असे तर्क अनेकांनी सुरुवातीच्या काळात लावले होते. भाजपासोबत उद्या अजितदादाचे जमले नाही तर ते काकाकडे परत येतील हे सगळे ठरवून झाले आहे. एवढंच काय तर भाजपाच्या मदतीने आपले आमदार कनिष्ठाने निवडून आणायचे, तिकडे ज्येष्ठाने महाविकास आघाडीतील दोन पक्षाच्या मदतीने काही आमदार जिंकवायचे आणि मग दोघांनी एकत्र येऊन एखाद्या मोठ्या पक्षाबरोबर सरकार स्थापन करायचे, जमले तर मुख्यमंत्रीपद ही पदरी पाडायचे असे ठरले आहे. इथपर्यंत मांडणीही तयार झाली होती. जे घडले ती पवार घराण्याची मॅच फिक्सिंग होती हे आधीच इथे लिहिले होते. एखादा निर्णय घेऊन टाकायचा या निर्धाराने पेटलेल्या नंतरच्या पिढीतील नेता आणि त्यांचे बंड होत असताना अगंतिक झालेली मूळ पुरुष असा हा संघर्ष होता. दोन पवारांच्या संबंधाबाबत अनेकांच्या मनात आजही शंका आहे. त्या तशाच राहाव्यात हे दोघेपैकी कोणाचे अधिक सोयीचे होते हे जरा बारकाईने विचार केला तर लक्षात येईल दोघांमधील बंध पूर्ण तुटलेले नाहीत असे आजही भासवण्यात येते. बरेचदा अजितदादा प्रफुल्ल पटेल यांच्याशी बोलणे सुरू ठेवत त्यांना कुरवाळणे सुरू ठेवले आहेत. फक्त कुरवाळायचे पण प्रत्यक्षात सोबत यायचे नाही ही खेळी लक्षात आल्याने अजितदादा आता काकांना हेड ऑन घेत असल्याचे दिसते. आजपर्यंत संदिग्धतेने नुकसान हे पुतण्याचेच होत होते. आज जे sharad pawar यांच्यासोबत उरले आहेत ते हा विचार करूनच की उगाच का जायचे, उद्या दोघेही एकत्र आले तर यापेक्षा आहे तेथेच राहिले बरे. मात्र आता अजितदादांनी पाश तोडण्याचे आणि तसे जाहीरपणे सांगण्याचे धोरण अंगीकारले दिसते. त्यांनी आणि प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी परस्पर चर्चेतून पाशमुक्तीचा निर्णय घेतला असे म्हणतात. त्यातूनच मग गेल्या आठवड्यात बारामतीत पुतण्याने वाक्यबाण चालवले. मी वयाच्या 60व्या वर्षी निर्णय घेतला, तुम्ही तर वयाच्या 38व्या वर्षी वेगळी भूमिका घेतली असं होती, असे जिवारी लागणारे वाक्यही आले. परवा बारामतीत जाऊन ते लोकांना सांगून आले की यापूर्वी तुम्ही अनेकांचे ऐकले, आता फक्त माझे ऐका. भाजपाला हे फार आधी अपेक्षित होते. अजित पवार यांनी मोठ्या साहेबांवर सुरुवातीच्या 1-2 महिन्यावर सडकून टीका करण्याची भूमिका घेतली असली तरी तर आतापर्यंत मंत्रिमंडळ विस्तार होऊन राष्ट्रवादीच्या दोघा चौघांना संधी मिळाली असती. अजित पवार बंधनमुक्त व्हायला तयार नसतील तर मग त्यांना आणखीन कशासाठी म्हणून द्यायचे असा विचार भाजपाच्या दिल्लीच्या नेतृत्वाने केला असावा.
आपल्याबाबतचे शंकेचे ढग स्वतःवरून दूर करायला अजितदादांना एवढा वेळ का लागला असावा? कारण बंडानंतर लगेच टोकाची टीका केली तर ती बुमरँग होईल अशी शंका होती. पावसातील सभेने 2019मध्ये मिळवून दिलेल्या सहानुभूतीची आपल्या टीकास्त्रांनी पुनरावृत्ती तर होणार नाही ना, अशी भीती सतावत असावी. त्यामुळे साहेबांवर थेट आणि टोकाची टीका कोणीही करायची नाही असं स्पष्टपणे बजावण्यात आलं होतं. महत्त्वाचे म्हणजे याबाबत शिवसेनेचे उदाहरण डोळ्यासमोर होते. शिवसेनेतील बंडानंतर eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लगेच uddhav thackeray वर तोफ डागणे सुरू केले. मातोश्रीबाबत काही कमेंट्स केल्या, त्यातून uddhav thackeray आंना सहानुभूती मिळाली. या सहानुभूतीची डोकेदुखी शिंदे गटाला अजूनही सतावत आहे. त्यामुळे सहानुभूतीच्या घड्याळातील काटा सिल्वर ओककडे झुकू नये याची काळजी अजितदादा कॅम्पने घेतली. मात्र आता परखडपणा दाखवला नाही तर भाजप आपल्याकडे संशयाने पाहत राहील याची जाणीव त्यांना झालेली दिसते. पक्षावरील पकड अधिक मजबूत करण्यासाठीही आता काकावर तोफ डागणे आवश्यक असल्याचे लक्षात आले असावेत. कुठे कधी कसे वागावे याचे प्रशिक्षण काकाकडूनच आजवर मिळत राहिले. याचा उपयोग काकाबाबत केला जावा ही नीती असावी. एकूणच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पवारांमधील वाक्ययुद्ध अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.